श्रावण महिना म्हणलं की सत्यनारायण आलाच आणि सत्यनारायणाला आपण आज असा छान असा मऊ लुसलुशीत हाताला न चिटकणारा प्रसादाचा शिरा बनवणार आहोत. प्रमाणासहित मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे केळी केव्हा टाकायची आणि केळीचा स्वाद कसा उतरतो ह्या शिऱ्यामध्ये, हे सगळं डिटेल्स मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मऊ लुसलुशीत हाताला न चिटकणारा असा प्रसादाचा शिरा कसा बनवायचा ते बघूया आपण. चला तर आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे शिरा बनवण्यासाठी. तर हे बघा, हे प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी मी घेतलेले आहे रवा. रवा जाड किंवा बारीक मीडियम साईजचा रवा घ्यायचा. त्याच प्रमाणात साखर घेतलेली आहे, थोडं ड्रायफ्रूट घेतलेलं आहे, रव्याच्या चार वाटी असं मी दूध घेतलेलं आहे, सेम वाटीना मी तूप घेतलेलं आहे आणि एक केळी घेतलेली आहे. एवढं प्रमाण एकदम ॲक्युरेट आहे. तुम्हाला जर सव्वाच्या प्रमाणात करायचं असेल तर याला सव्वा सव्वा करायचं. तेवढं तूप टाकलं आणि आता आपल्याला जो रवा घेतलेला आहे ना तो रवा टाकायचा आहे. तुम्हाला जर तुम्हाला जर प्रसादाचं बनवायचा असेल शिरा तर काय करायचं, सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी साखर, सव्वा वाटी तूप असं प्रमाण घ्यायचं, म्हणजे सव्वाच्या प्रमाणात घ्यायचं आणि हा नैवेद्यासाठी शिरा एकदम झक्कास बनवायचा. तुम्ही जर असा शिरा श्रावण महिन्यात प्रत्येक दिवशी देवाला नैवेद्याला बनवला एक वाटीचा तर एकदम उत्तमच. शिरा छान, रवा छान असा भाजून द्यायचा, ब्राउनिश कलर येईपर्यंत त्याला मंद आचेवर भाजून घ्यायचा, म्हणजे शिरा एकदम छान लागतो, कच्चसरपणा जातो त्यातला आणि शिरा आहे ना मऊ लुसलुशीत होतो. जे ड्रायफ्रूट आपण कापून घेतले होते कट करून ते ड्रायफ्रूट याच्यातच टाकायचे आहे. छान छान असे भाजतानाच टाकायचे, म्हणजे ड्रायफ्रूट पण तळल्या जाते आणि छान लागते खाताना. रवा आहे ना छान असा हलवून घ्यायचा, सारखं हलवत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही ना याची काळजी घ्यायची आहे. अर्थातच हा प्रसादाचा रवा आहे त्यामुळं रवा एकदम छान मऊ लुसलुशीत कापसासारखा बनला जातो. छान असा रवा भाजला गेला की ह्या स्टेजला आहे ना आपल्याला केळी कट करून टाकायची. केळी जास्त पिकलेली नसावी किंवा जास्तही कच्चसर नसावी, केळी अशी मीडियम असावी, म्हणजे जास्त पिकेल पण नाही जास्त कच्ची पण नाही. आणि आता हे ना केळी छान याच्यामध्ये चांगली मॅश करून घ्यायची आहे. अशी मॅश केल्यामुळे ह्या केळीचा सुगंध आहे ना ह्या रव्यामध्ये उतरतो. कधीतरी असा प्रसादाचा शिरा बनवून तुम्ही खा, किती जबरदस्त लागतो. आणि ह्या सगळ्या केळीला मॅश केल्यानंतर आहे ना छान याचा सुगंध, ह्याचा फ्लेवर ह्या प्रसादामध्ये उतरतो. ह्या स्टेजला ना आपल्याला आता दूध टाकून घ्यायचं. दूध गरम असावं किंवा गार असावं असं काही नाही, पण दूध टाकायचं. दुधाचा शिरा त्याचा म्हणजे शिऱ्याचा कलर आहे ना अप्रतिम येतो दुधामुळं आणि एक टेस्ट टेक्स्चर छान येतं, त्यामुळं आपण दूध टाकावंच प्रसादाचा शिरा बनवताना.
दूध हे दुपटीनं घ्यायचं आहे, म्हणजे छान रवा असा शिजल्या जातो. जसं आपण पाणी गरम करून टाकतो ना तसंच दूध पण टाकायचं आहे. दूध छान असं दुधामध्ये हा शिरा छान शिजून घ्यायचा, म्हणजे शिरा अजून छान, रवा अजून छान दुपटीनं फुलल्या जातो दुधामुळं, पाण्यात पण फुलल्या जातो, पण दुधामुळं त्याचं टेक्स्चर आणि कलर एकदम झक्कास असा येतो. हे बघू शकता छान असा रवा गे आपला शिजल्या गेलेला आहे. बघा किती छान शिजलेला आहे. आणि आता ह्या स्टेजला आहे ना आपल्याला साखर टाकायची आहे. साखर तुमच्या आवडीनिवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. आता साखर टाकून छान हलवून घ्यायचं. दुधामुळं आहे ना लगेच खाली लागल्या जातं, त्यामुळं सारखं त्याला हलवत राहायचं आहे. शिऱ्याचा रव्याचा कलर बघा तुम्ही एकदम चेंज झालेला आहे. शिऱ्याचा कलर किती छान झालेला आहे. हा शिरा आहे ना एवढा मऊसूत कापसासारखा होतो ना, अशा पद्धतीने केलं तर तोंडात टाकताच विरघळला जातो आणि सगळ्यांना आवडतो, कारण त्यामध्ये ना केळीचा छान असा सुगंध उतरलेला असतो. याला सारखं चांगलं हलवत राहायचं आहे, कारण साखर साखराचे खडे विरघळेपर्यंत याला आपल्याला हलवत राहायचं. बघू शकता शिरा किती छान असा आपला बनवून तयार झालेला आहे. आता हातात घेऊन बघूया, बिलकुल हाताला एक कणसुद्धा चिटकत नाही ह्या शिऱ्याचा. हाच प्रसादाचा शिरा बनवण्याची अशीच ट्रिक आहे. तर तुम्ही बघा, असं तुम्ही हातात कितीही घेतला तरी बिलकुल असं चिकटल्या जात नाही किंवा चिकटसर लागत नाही, त्यामुळं तोंडातही टाकताच विरघळला जाणारा असा हा शिरा. तर बघा किती छान आपला बनवून तयार झालेला आहे. या स्टेजला गॅस पूर्णतः बंद करायचा आणि आता आपण सर्व करून घेऊया. अर्थात प्रसादाचा शिरा म्हटल्यावर एखाद्या वाटीनं वगैरे एखाद्या केळीच्या पानावर टाकला जातो, पण आपल्याकडे केळीचं पान नाही अवेलेबल. थोडे ड्रायफ्रूट ठेवायचे आणि वरून असे टाकून द्यायचे आहे. असेल तर टाकायचे, नसेल तर हरकत नाही, असं काही नाही की ड्रायफ्रूट टाकाव त्यामध्ये. प्रसादाला म्हणूनच नाही, असा सेम शिरा तुम्ही कोणी पाहुणे वगैरे आले तरीही करू शकता, कारण खायला इतका जबरदस्त आणि इतका टेस्टी लागतो. अर्थात नैवेद्य म्हणल्यावर तुळशीचं पान तर आलं, तुळशीचं पान ठेवायचं त्यावर आणि छान असा नैवेद्य अर्पण. तुळशीचं पान ठेवल्याशिवाय देवापर्यंत नो नैवेद्य पोहोचत नाही अशी म्हण येते. हे कोणी गोड खाणारे नाही ते सुद्धा ह्या पद्धतीने जर तुम्ही शिरा केला तर नक्कीच खातील. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. ह्या पद्धतीनेच तुम्ही श्रावण महिन्यामध्ये प्रसादाचा शिरा करून बघा. Thank you.